नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या महाराष्ट्र केसरी मौजे निमसोड मैदानामध्ये 8 गाड्या फायनलसाठी पात्र झालेल्या आहेत. तर त्या कोणत्या? सेमी 8मध्ये टॉप लढत बघायला मिळाली, सेमी 2मध्ये देखील. तर सेमी 1पासून सेमी 8पर्यंत जाणून घेऊया कोणकोणत्या टॉप गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. सेमी 1मध्ये शनी शिंगणापूरचा चित्र्या आणि कॅप्टन फायनलसाठी पात्र झाला. सेमी 2मध्ये कडेने भुंगा आणि कंदूरचा राजा फायनलसाठी पात्र झाला. सेमी 3मध्ये सम्राट आणि वादलची गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी 4मध्ये आपला सर्वांचा लाडका देव बकासूर आणि दुर्गाची गाडी फायनलसाठी पात्र झाली. बकासूर दुर्गा सुट्टा निकाल घेतला सेमीला. सेमी 5मध्ये स्पायडर आणि रायफलची गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. सेमी 6मध्ये शॉटगन मेहरबान आणि बादलची गाडी सुट्टा निकाल घेत सेमी 6मध्ये बादल मेहरबानने फायनलसाठी गाडी पात्र केली. सेमी 7मध्ये मानगरचा वादल आणि तांडव ही गाडी सुद्धा टॉपमध्ये पळाली. सेमी 7मधून फायनलसाठी पात्र झाली वादल मांडव. सेमी 8मध्ये कडेने गाडी पळाली चांगली, सुट्टा निकाल घेत चिमणी आणि साईने फायनलसाठी गाडी पात्र केलेली आहे. आता फायनलला टॉपच्या लढती बघायला मिळणार आहेत. सर्व महाराष्ट्र केसरी 1 नंबरचा मानकरी कोण होईल थोड्या वेळातच, काही तासांवरच येऊन ठेपलेला आहे. कोण होईल 1 नंबरचा मानकरी नक्कीच सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद भावांनो.